एफर्ट्स, दीड वर्ष एफर्ट्स टाकत होते माझ्यावरती ह्या कम्युनिटीला जॉईन करण्यासाठी, कारण ह्या सगळ्या गोष्टीवरती आधी माझा विश्वास नव्हता. आणि आपण कधीतरी काम चालू करावंच लागतं आणि कधी काम आपण करतो एक एकदा की आता केल्याशिवाय पर्यायच राहत नाही, मग आपण त्याच्यावरती काम करायला चालू करतो. तसंच माझ्या आयुष्यात घडलं. एक मोठा ऍक्सिडेंट झाला, त्याच्यानंतर माझ्या उजव्या गुडघ्यातले जवळजवळ सत्तर टक्के लिगामेंट्स टेअर आहेत आणि त्याचं विदाऊट सर्जरी ह्या कम्युनिटीला जॉईन झाल्यानंतर विदाऊट सर्जरी झालं, रिपेअर झालं. का सरच तयार नव्हते, माझे जे सर ऑपरेशन करणारे तयारच नव्हते, कारण ते म्हटले मी तुझं ऑपरेशन करून तुला पाहिजे तसं तुला इफेक्ट मिळू शकत नाही, कारण परंतु त्याच्यावरती तू एकशे दोन किलो वजन घेऊन परत त्याच्यावरती वेट टाकणार आहेस, त्यामुळे मी केलेल्या सर्जरीला तुला पाहिजे तेवढे इफेक्ट मिळणार नाही. मग मी ताईदादांच्याकडे गेलो, जे माझ्यासाठी दीड वर्ष प्रयत्न करत होते. ताईदादांनी मला जसं गाईड केलं तसं त्याप्रमाणे मी स्वतःवरती काम केलं. आहाराच्या पद्धती बदलल्या, झोपेचं पॅटर्न बदललं, खाण्यापिण्याच्या असं शंभर टक्के बदलवल्या ताईदादांनी, कारण माझे जे काय काय वीक पॉईंट्स होते ते सगळ्या दोघांना पण माहिती होत्या, त्यातल्या दादांना जरा जास्त माहिती होते माझ्या वीक पॉईंट्स. हा, त्यामुळे माझ्यावरती दोघांनी प्रचंड मेहनत घेतली. प्रचंड मेहनत घेतल्यानंतर मी स्वतःच एक्स्ट्रा जो लोड होता चोवीस किलो मी स्वतःच कमी केलं आणि चोवीस किलो कमी केल्यानंतर माझा उजवा गुडघा विदाऊट सर्जरी विदाऊट सर्जरी बरा झाला. कारण त्याच्यानंतर सरांनी सांगितलं तू आता वेट कमी केलायस, त्याच्यानंतर तुला तर आता योगा, तू योगा पण करायला लागलायस आणि माझ्या फिजिओथेरपीने तुझा उजवा गुडघा जर का विदाऊट सर्जरी बरा झाला तर बरंच होईल रे म्हटले. मग मी स्वतःवरती काम केल्यानंतर उजवा गुडघा विदाऊट सर्जरी बरा झाला. टू the extent की आमचे मेडिकल असोसिएशन मिनिमम एक एकशे सत्तर ते एकशे ऐंशी लोकांचं मेडिकल असोसिएशन आहे. त्याच्यामध्ये मी बॅडमिंटन खूप छान खेळतो असं मला वाटतं आणि ते प्रूव्हही केले मी. At the age of fifty, म्हणजे मी खेळायला चालू केलं होतं at the age of forty two आणि त्याच्यानंतर मग आत्ता सुद्धा जे आता मी त्या जसं जसं जास्त मी या फ्युल स्टेशनला जॉईन होत गेलो तसं माझ्या ह्या सवयी सोडण्यामध्ये सोडवण्यामध्ये पण ताईदादांचं ट्रेमेंडस एफर्ट्स आहेत. आणि बॅडमिंटन खेळत होतो त्यावेळेला सिंगल्सला मी रनरअप आहे, डबल्सला आणि मिक्स डबलला मी विनर आहे. म्हणजे टू the extent की ह्या लेवलला येईपर्यंत माझा उजवा गुडघा विदाऊट सर्जरी बरा झाला. त्यासाठी thanks to Shatashi family, thanks to ताई आणि दादा. आपण म्हणतोय ना की जसं भूक लागणं, जसं श्वास घेणं, जसं आपलं हृदयाचं स्पंदन, आपण ह्या ज्या नॉर्मल ज्या आपल्या फिजिओलॉजिकल ज्या क्रिया आहेत तसंच सेम आपलं झोपेची पण क्रिया आहे बरं.
काल जो टॉपिक झाला स्लीप एनहॅन्स, ते का घेणं गरजेचं आहे? मला वाटतं मी झोपतो, पण त्या झोपेमध्ये माझं साऊंड स्लीप होतो का? साऊंड स्लीपची व्याख्या काय आहे आणि झोप नेमकं किती असणं गरजेचं आहे आणि झोप नेमकं सुरुवात कुठून होते, तिथून आपण थोडंसं त्याबद्दल आज माहिती घेऊ. तर आता सगळ्या म्हणजे पूर्ण सृष्टीची चराचराची जी माता आहे त्याला आपण भूतधात्री म्हणतो. जसं आई आपल्या बाळाला आपल्या कुशीत घेऊन जसं रक्षण करते, पोषण करते, सगळ्या गोष्टी जे बाळाची जी गरज असते ती सगळी भागवत असते. सेम भूतधात्री जी झोपेची जी ओरिजिन आहे त्या ओरिजिन झोपेमध्ये ना आपलं सेम जशी आई काळजी घेते आपल्या बाळाची, सेम आपलं झोप आपल्या काळजी घेत असते.
फोन करेल तुला ती झाली ते.
म्हणजे आपल्याला रक्षण करणं, पोषण करणं, रिपेअर करणं, जे आपल्या मानसिक, शारीरिक आणि ह्या सगळ्या भावनिक आधारासाठी जे लागतं आणि जेच प्राईम इम्पॉर्टंट आहे आत्ताच्या ह्या ज्याच्यामध्ये लाईफस्टाईलमध्ये, ते पूर्ण पूर्ण केअर आपल्या झोपेमध्ये होत असते. तर आता नेमकं झोप म्हणजे काय त्याची व्याख्या बघू. आता झोप म्हणा एक थोडंसं आपण त्याला एक स्प्लिट ह्याच्यामध्ये बघायला, त्याचं झोप म्हणजे काय आपण थोडंसं बघू. काय it is a state, म्हणजे आपण तो पहिल्यांदा मी इंग्लिशमध्ये सांगतो आणि मग त्याचा अनुवाद मी मराठीमध्ये करतो. It is a state of reduced mental activity and physical activity. म्हणजे काय, आपल्या शारीरिक आणि मानसिक ज्या आपल्या ज्या ऍक्टिव्हिटी असतात, जे आपलं आपण जागरूक असतो, त्याचं जे थोडंसं त्याचं कमी लेवलला येऊन आपण ज्या वेळेला आपलं पूर्ण ऍक्टिव्हिटी मधनं आपण बाहेर येण्याची क्रिया, त्याला आपण झोप म्हणायला काय हरकत नाही. पण ह्या झोप कधी आपण म्हणतो त्याला, झोप म्हणजे कधी कधी म्हणतो आपण अल्टर्ड कॉन्शियस स्टेट मध्ये. अल्टर्ड कॉन्शियस स्टेट म्हणजे काय, आपलं बदललेली जागरूकपणा. म्हणजे हे दोन्ही ज्या वेळेला आपण डेफिनेशन एकत्र करतो त्यावेळेला काय होतं, झोप ही मानसिक, बौद्धिक व शारीरिक अशी एक अवस्था आहे जिथे शरीराची मानसिक व शारीरिक क्रिया कमी होतात, हा कमी होतात व त्याचबरोबर आपला जो कॉन्शियस स्टेट असतो म्हणजे आपले जागरूकपणा असतं ना, ते बदललेली असते. मग त्याच्यामुळे काय होतं, आपलं बाह्य वातावरणाशी वातावरणाशी म्हणजे बाह्य एन्व्हायरमेंटशी आपला जो संबंध असतो ना तो पूर्ण कट होतो का? नाही, तो टेम्पररीली कट होतो आणि आपल्याला पूर्ण मानसिक आणि शारीरिक विश्रांती मिळत असते. मग त्या प्रोसेसमध्ये आपलं थॉट प्रोसेस असू दे, ह्या सगळ्या गोष्टी चालू जरी असल्या, आपल्या फिलिंग जरी चालू असल्या, बिहेवियरल चेंजेस आतल्यात जरी चालू असल्या, तरी पण ते आपल्याला जाणून येत नाहीत कधीपर्यंत आपण सकाळी उठत नाही तोपर्यंत. हे जे ह्याला आपण जे म्हणतो ना, ह्यालाच आपण झोप असं म्हणायला काय हरकत नाही. आता झोपेचं आपल्याला काय उपयोग आहे?
आणि हा कम्पॅरेटिव्हली तसं बघायला गेलं तर ना, मी पुढे सांगणारच आहे, सगळ्यात मोस्ट दुर्लक्षित भाग आहे आपला शारीरिक फिटनेस मधला हा जो ऍस्पेक्ट आहे तो. पण हे ह्याचे बेनिफिट्स पहिल्यांदा बघू आणि मग त्याचे आपण का दुर्लक्ष करतो ते पण बघू आणि का दुर्लक्ष होतं ते पण बघू थोडंसं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक आपले जे कॅपॅसिटी आहे त्याला एक ऑप्टिमम लेवलला कायम ठेवण्यामध्ये ह्या झोपेचं खूप महत्व असतं. आपलं पूर्ण शरीर पेशी टू पेशी रिपेअर रात्रीच्या वेळेत होत असते, त्याच्यासाठी झोप खूप महत्वाचं असतं. त्याच्यानंतर हे ज्यावेळेला झोप आहे त्यावेळेला आपले शरीर रिपेअर होतं ना, त्यावेळेला आपलं जे इम्युनिटी आहे, आपलं जो आता प्रतिकार शक्ती आहे ते एक ऑप्टिमम लेवलला कायम राहतं. म्हणजे ते आपल्या आपलं आपण रिपेअर होण्याची आपली जी शरीराची जी आपलं प्रतिकार शक्ती जी आहे ते नॉर्मल लेवलला कायम एका स्टेटला एका लेवलला ठेवण्यासाठी झोप खूप महत्वाचं असतं. म्हणजे काय, better physiological, psychological, intellectual, immunological आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी म्हणजे कॉग्निटिव्ह कॉग्निटिव्ह इफेक्ट म्हणजे काय, आपला जो रिझनिंग इफेक्ट असतो, आपलं माइंड ऍट ए टाइम बरंच काम करू शकत असते आणि हे ऍट ए टाइम बरंच काम करण्याची आपली जी क्षमता आहे हे झोपेमुळे आपलं शंभर टक्के प्रॉपर राहतं. आणि ह्या झोप एवढं महत्वाचं आहे. पण ह्याच्यातले मोठे अडथळे कुठले आहेत? ह्याच्यातले मोठे अडथळे म्हणजे काय, पण हे जे मोठे अडथळे कुठले कुठले म्हणजे सगळ्यात महत्वाचं, आपण रोज ना आपलं झोपेचं पॅटर्न चेंज करतो. बॅड हॅबिट्स असतात आपले ते, म्हणजे रोज आपण झोपेचं टायमिंग वगैरे बदलतो, त्याच्यामुळे झोप आपल्याला प्रॉपर वेळेला, प्रॉपर टाइमला, प्रॉपर क्वांटिटीमध्ये लागत नाही. त्याच्यानंतर तेच रॉंग टाइम टेबल म्हणजे कोणाकोणामध्ये असू शकतं, एका टाइम ते शिफ्ट ड्युटीमध्ये असणाऱ्यामध्ये असू शकतं, ओव्हरसीजचे जे कॉन्ट्रॅक्ट घेत असतात त्यांच्यामध्ये असू शकतं. त्याच्यानंतर प्रोफेशनल्स असतात अशा पद्धतीने ज्यांना रात्री काम करावं लागतं अशा लोकांच्या मध्ये त्यांचे जे टाइम टेबल सेटच नसतो झोपेचा, त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळेला हा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्याच्यानंतर उत्तेजक स्टिम्युलंट्स, मग त्यात टी आलं, कॉफी आलं, अल्कोहोल, टोबॅको, सिगरेट्स, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या झोपेवरती परिणाम होऊ शकतो. आणि आत्ताच्या इन इन जनरल आपण जर का सगळ्यात बघत बघत केलं तर उत्तेजक मध्ये स्क्रीन टाइम मध्ये पण मोडतो बरं का. हा, उत्तेजक म्हणजे स्क्रीन टाइम का म्हणायला लागलोय, ते आपल्याला मेंदूला कायम ऍक्टिव्हेट ठेवतं. त्यामुळे हा एक स्क्रीन टाइम सुद्धा एक मोठं अडथळा आहे आपल्या झोपेमध्ये, जे आपल्याला मेंदूला कायम अलर्ट ठेवतं आणि आपल्याला झोप येण्याची जी क्रियेला जे एक प्रकारचं आपल्याला ते स्टिम्युलेशन लागतं, ते स्टिम्युलेशनच ते कट करतं. त्याच्यामुळे आपल्याला झोपेवरती शंभर टक्के खूप परिणाम होतो. ते बाकीचे पण आता जे कारण आपल्याला सगळ्यांना लाईट आहे, बाजूनी खूप आवाज यायला लागलाय, त्याच्यानंतर टेम्परेचर खूप वाढलंय, ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत.
त्याच्यानंतर मेडिकल कंडिशन्स असे बरेच आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला झोप आपल्याला डिस्टर्ब होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर का कुठल्या पण झोपेच्या गोळ्या जर खात असेल, आपण मेंटली डिस्टर्ब आहे त्याच्यासाठी आपली औषधं चालू असेल तर त्या लोकांच्या मध्ये झोपेचं डिस्टर्बन्स हा विदाऊट सेईंग हा जातोच जातो. त्याच्यानंतर का अशा लोक मेडिकेशन्स असतात, म्हणजे काय, आता दमा आहे, खूप दुखायला लागले, ओबेसिटी आहे ज्याच्यामध्ये आपण स्लीप ॲपनिया म्हणून एक पॅटर्न एक एंटिटी असते, त्याच्यामुळे आपल्याला झोप डिस्टर्ब होऊ शकतं. ॲसिडिटी आहे, खूप जळजळायला लागला तरी पण आपल्याला लवकर झोप लागत नाही. बरेच ड्रग्स आहेत. पार्किन्सन्समध्ये म्हणजे जे कंपवात म्हणतो ना, त्या कंपवात लोकांच्या मध्ये खूप झोप डिस्टर्ब असते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्यांचं ज्यामध्ये आहे आणि स्वतःचा कॉन्फिडन्स कमी आहे त्यांच्यामध्ये पण आपल्याला खूप हा डिस्टर्बन्स आहे आपल्याला आढळतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण ना ह्या कॉलवरती वेगवेगळ्या चॅलेंजेससाठी आपण खूप लोक आहोत. एक जण वजन कमी करायला आलेत, एक जण आपल्या डायबिटीस कमी करायला आलेत, एक जण ब्लड प्रेशर कमी करायला आलेत, वंध्यत्व कमी करायला आलेत. ह्या सगळ्या गोष्टीला आपण पाच पिलर्सवरती आपण काम करतो. ते एक सगळ्यात सगळं महत्त्वाचं म्हणजे सकस संतुलित आहार, दुसरं आहे ते आपलं एक्सरसाइज, योगा नाही तर वॉक, तिसरं आहे ते माइंडसेट, चौथं आहे पाण्याचं योग्य नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि झोप. पण झोप ह्या चारी पाचही गोष्टींमधले झोप हा सगळ्यात दुर्लक्षित भाग आहे. आणि हे झोपेचं दुर्लक्ष झाल्यानंतर नेमकं काय होतं आणि त्याच्या काय चटके पोचले ते आपण उद्या सकाळी वनिताताईंच्या तोंडातून आपण ऐकणार आहे. कारण त्या आयुष्यभर त्यांनी त्या वेदनेतून गेलेत की झोप मला कधी मिळेल, आणि ह्या कॉलवरती आल्यानंतर त्यांना झोपेमध्ये काय इम्प्रुव्हमेंट झाली आणि त्याच्यानंतर त्यांच्या मानसिकतेत, शारीरिक ह्याच्यामध्ये काय ट्रेमेंडस, म्हणजे आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही त्या पद्धतीने त्यांच्या लाईफमध्ये चेंजेस झाल्या. म्हणून ह्या झोपेला एवढं महत्त्व आहे. पण आपण त्या झोपेला इम्पॉर्टन्स देत नाही. इम्पॉर्टन्स कसं देत नाही? आपण रात्री जर का स्क्रीन टाइमवरती बघत असेल, हा रील झाला की तो रील, हा तो रील झाला की तो रील, ते रील झाला की तो रील, आपल्याला ते ते गुंतवून टाकतं. कारण ना एक प्रकारचं आपल्या माइंडला ते चांगलं वाटत जातंय. ज्यावेळेस चांगलं वाटत जाते आपण परत स्क्रोल करत जातो आणि जेवढं स्क्रोल करत जातो आपल्या माइंडला चांगलं वाटत जातं आणि आपण झोप डिस्टर्ब होतो. आणि आज काय म्हणतो, ठीक आहे उद्यापासून बघायचं नाही आता रील्स, पण उद्या आणि परत ती वेळ आली की आपल्याला माइंडला ते एक स्टिम्युलेशन येतं आणि परत आपण त्या हॅबिटमध्ये राहतो आणि आपलं झोप डिस्टर्ब व्हायला चालू होते. आणि ह्या आपण काय म्हणतो माहितीये का, हा सकाळी उठू लवकर आणि लवकर झोपू, त्या एका माइंडसेटमध्ये असतो आपण. पण ते आपल्याला हे स्क्रीन टाइम आणि हे ज्या आपण स्क्रोलिंग करत राहतो त्यावेळेला आपण त्याच्याकडे हंड्रेड पर्सेंट त्याच्याकडे दुर्लक्ष होतच होतं आणि ते आपण हॅबिच्युअल बनत जातो. आणि ज्यावेळी हॅबिच्युअल बनतो आणि हॅबिच्युअल कधी बनतो आणि ते आपल्या झोपेकडे आपण आपणच कसं दुर्लक्ष करतोय आपल्यालाच कळत नाही. आणि हे हॅबिच्युअल बनल्यानंतर त्याच्यातनं बाहेर पडायला ना खरोखर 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 आपल्याला खूप एफर्ट्स टाकायला लागतात. आणि वन ऑफ the most म्हणजे आत्ताचं जे परवाच मी आपले गायकवाड सर म्हणून आहेत, त्यांच्याशी एका माझ्याकडे लहान मुलाला घेऊन आले होते सकाळी सकाळीच. त्या मुलाच्या झोपेच्या पॅटर्न बद्दल मी चर्चा करत होतो. तर मुलं सरांनी काय सांगितलं, स्क्रीन टाइम म्हणजे तो आता तो टीव्ही असू दे ऑर अदरवाईज आपला मोबाईल असू दे, कारण आपल्याला बघा बाळ दूध पित नाही, बाळ खात नाही, लगेच आपण त्याच्याकडे कार्टून लावून देत असतो. ह्या ज्या हा ह्याला जे मेन रिझन आहे मे बी आताचा जो न्यूक्लियस कुटुंबी पद्धती आहे, पूर्वी कसं एका रिस्पॉन्सिबिलिटी शेअर करायला पाच सात लोक असायची, पण आता बाळाला मॅनेज करायला ती फक्त आई नाही तर वडीलच असतात. त्यामुळे कुठे ना कुठेतरी त्याला बाळाला गुंतवून त्याला कुठेतरी ते डायव्हर्ट करून त्या बाळाच्या पोटात काही ना काहीतरी जाऊ दे अशा पद्धतीने आपण करत असतो. पण that is harming the child. पण अशा गोष्टीला म्हणजे सुरुवात होते ते बालपणापासूनच आत्ता व्हायला लागले. त्याच्यामुळे मुळे अग्रेसिव्ह, ॲरोगन्स, त्याच्यामधले चिडचिडपणा, ह्या सगळ्या गोष्टी वाढायला लागलेत की आपल्या लक्षात येत नाही आहे. For the time being for the time being आपल्याला वाटतं माझं कष्ट वाचायला लागलंय तर त्या बाळाच्या हातात मी हे देतो, कार्टून लावून देतो आणि ते बाळ दूध पिऊ दे, बाळ खाऊ दे. पण ते मेंटल, फिजिकल आणि इंटेलेक्च्युअल लेवलवरती त्या बाळाच्या खूप एफेक्ट व्हायला लागले. आणि त्याच्याबरोबर एक फक्त आता ते एक बाळांच्या झोपे झोपेचंच चालू आहे आणि अलीकडे लहान मुलांचं झोपेचं सायकल खूप खूप चेंज झालंय बरं का. त्याच्यामध्ये हा आहे स्क्रीन टाइम एक आहे. आणि सरांनी काय सांगितलं मला, अलीकडे जो आपण जे पूर्वी जे खाण्यापिण्याच्या ज्या पद्धती होत्या त्या खाण्यापिण्याच्या पद्धतीमध्ये पण आता खूप चेंजेस झालेत. त्यामध्ये त्याच्यात सगळ्यात महत्वाचं आणखी एक सांगितलं सरांनी, ग्लुटेन. म्हणजे अलीकडे आपण गव्हाचं पण आधा गव्हाचा पदार्थ आपण खूप द्यायला लागलोय. मग त्यात सगळं चाललं बरं का. मेनली आपण आता अलीकडे मुलांना काय द्यायला लागलो, बिस्किट्स द्यायला लागलोय. त्याच्यामध्ये ग्लुटेन नाही आहे का? आहे, कमी प्रमाणात जरी असेल तरी पण आहे. पण रोज आपण जे ग्लुटेन खायला लागलोय त्याच्यामुळे जे हॉर्मोनल रेग्युलेशन जे व्हायला पाहिजे त्या मुलांच्या मध्ये ते न होता मुलांचं झोप खूप अफेक्टेड व्हायला लागले. ओके, आता हा झाला हे. आता सगळ्यात महत्वाचं आपण आता झोप म्हणजे ऍक्च्युली आपण एक one of the main pillar आहे जिथे बॉडी रेज्युनेट होत आहे, पेशी टू पेशी रिपेअर होणार आहे. पेशी टू पेशी रिपेअर झाल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी नॉर्मल क्लिअरला येणार आहेत. पण जर का झोपेचा अभाव जर असेल तर कुठल्या कुठल्या लेवल्सवरती आपल्याला त्याचं शरीरावरती त्याचं इफेक्ट व्हायला लागले ते आपण बघू. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मेटाबॉलिझमवरती होतं, दुसरं आपल्या इन्सुलिन रेझिस्टन्सवरती होतंय, तिसरं आपल्या पचनक्रिया संस्थेवरती होतं जिथे सगळ्यात मेन आपलं काम व्हायला लागले, त्याच्यानंतर आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती, आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं हॉर्मोनल रेग्युलेशन. ज्यावेळेला पाचही इफेक्ट आपल्याला फक्त झोपेमुळे होणार आहेत, आपल्याला पाहिजे तो रिझल्ट येईल का? हंड्रेड पर्सेंट येणार नाही. आता सगळ्यात पहिल्यांदा बघू आपलं आपलं चयापचयाच्या क्रियेवरती. आता बघा, अं, शरीर ना शरीराला साधारणतः किती ड्युरेशन लागतं? चोवीस तासामधलं वन वन थर्ड आपल्याला, म्हणजे काय, एक साधारणतः six to eight hours of a good sleep is essential for the body. मग सिक्स टू एट आवर्स जर का आपलं का झोपेत जर का आपल्याला लागलं नाही तर, कारण आपल्या शरीराला आपण म्हणतो ना दिवसभरात आपल्याला शरीराला जास्त एनर्जी लागते, नाही, शरीराला एनर्जी रात्रीच्या वेळेला लागतं, कारण पेशी टू पेशी ते रिपेअर करायचं असते त्याला. म्हणून आपण काय म्हणतो माहितीये का, ज्यावेळेला झोप आणि मेटाबॉलिझम हे डायरेक्ट कनेक्शन कसं आहे त्याची आपण थोडंसं माहिती घेऊ. आता ते झोप आणि झोप आणि एकच मिनिट, माझंच इको व्हायला लागलं. ओके, हा, झोप आणि ते आवाज आहे व्यवस्थित?
व्यवस्थित.
Okay, sorry. हा, झोप आणि आपलं मेटाबॉलिझम हे डायरेक्ट कशाशी कनेक्टेड आहेत म्हटलं पाहिजे काय, ज्या वेळेला झोप आपली होत नाही, शरीराची एनर्जी रिक्वायरमेंट जी असते ती वाढते बरं का. का वाढते? आपलं आधीच खाल्लेलं जे अन्न असते ते पचलेले नसतं, आणि ज्यावेळेला आधीच खाल्लेलं अन्न पचत नाही त्यावेळेला शरीराची भूक आणखीन वाढत असते. ज्यावेळेला शरीराची भूक आणखीन वाढते त्यावेळेला आपल्याला अजून भूक लागते, आणि अजून ज्यावेळेला भूक लागते त्यावेळेला आपलं शरीराची रिक्वायरमेंट वाढत जाते. शरीराची जशी जशी रिक्वायरमेंट वाढत जाते आपण खायला लागतो, आणि आपलं जे हे जे एनर्जी कन्व्हर्जन होऊन एनर्जी कन्झम्पशनला जे आपल्याला शरीराची जी क्रिया लागते ती थांबते. आणि त्याच्यामुळे ज्यावेळी थांबल्यानंतर आपल्याला जे एक आपण खाण्याची आपली जे टेंडन्सी असते ते वाढतं. आणि नेमकं आपण ज्यावेळेला ते हे ज्यावेळेला वाटतं त्यावेळेला आपण चटपटीत खाण्याच्याकडे आपल्या रात्रीचं कल वाढत असतो. तेव्हा कधी पण बघा, आपण रात्री खूप लेट जर आलो आणि आपल्याला जर भूक लागली जर असेल, आपण दूध पितो का? नाही पित. आपण रेग्युलर जे जेवण आहे तेही नाही पित. आपण काय ते का चिवडा वगैरे आहे का, भडंग वगैरे आहे का, काहीतरी असलं सॉल्टेड बिस्किट्स वगैरे आहेत का, अशा पद्धतीचं खाण्याकडे आपलं त्यावेळेला जास्त कल वाढत असतो. म्हणून आपली जी त्यावेळेला खाण्याची जी टेंडन्सी असते ती वाढते आणि नको त्या गोष्टीकडे आपण वाढतो. त्यामुळं आपलं जो मेटाबॉलिक रेट आहे ते अफेक्ट होतो, आणि अफेक्ट झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तो रिझल्ट येत नाही. हा, हे जे बदललेले आपलं जे खाण्यापिण्याची पद्धतीमुळे आपलं मेटाबॉलिझम बदलतं, आणि मेटाबॉलिझम बदललं की आपल्याला पाहिजे तो रिझल्ट येत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स. आपण ना इन्शुलिन रेझिस्टन्सला खूप कमी लेखतो बरं का, पण आपल्या ज्या डिझायर्ड रिझल्ट यायला पाहिजे असेल तर मग कुठल्याही आपल्या हेल्थ ग्राउंड्सवरती असू दे, त्याला इन्शुलिन रेझिस्टन्स खूप मोठा रोल आहे त्याचा. आता सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेला आपल्याला <clears throat> झोप लागत नाही ना, ज्यावेळेला झोप लागत नाही त्यावेळेला कॉर्टिझोल हॉर्मोन रिलीज होते. कॉर्टिझोल हॉर्मोन चुकीचं आहे का? हे दुधारी तलवार आहे बरं का. कॉर्टिझोल हॉर्मोन आपल्याला प्रत्येक इमर्जन्सी गोष्टीला आपल्याला फेस करायला मदत करत असते, पण ते एक्सेसमध्ये जर का ज्यावेळेला रिझल्ट ज्यावेळेला होते त्यावेळेला आपलं शरीरांतर्गत ताणतणाव वाढते.
ज्यावेळेला शरीरांतर्गत ताणतणाव वाढते, परत आपली एनर्जी डिमांड वाढते. ज्यावेळेला एनर्जी डिमांड वाढते त्यावेळेला आपलं शरीर आपलं परत खाण्याकडे वाढते. ज्यावेळेला आपल्या शरीराची डिमांड वाढल्यानंतर आपलं भुकेवरती नियंत्रण राहत नाही. ज्यावेळेला भुकेवरती नियंत्रण राहत नाही, कुठल्याही गोष्टीवरती आपलं म्हणजे ते डायबिटीस असू दे, ओबेसिटी असू दे, थायरॉइड असू दे, कारण तिथे परत आपलं मेटाबॉलिझम एफेक्ट होणार आहे. मेटाबॉलिझम एफेक्ट झालं की बाकी सगळे आपल्या क्रिया इफेक्ट होणार आहेत. आणि ह्या जो रिव्हर्स रिव्हर्स आपण जात जातो ना, त्याच्यावरती इन्शुलिनचं काम खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. आणि ज्यावेळेला इन्शुलिन रक्तात येतं त्यावेळेला आपलं शुगर कंट्रोलमध्ये प्रयत्न करतच करतं, पण आपण वारंवार खाण्यामुळे मागे ना रक्तामध्ये शुगर कलेक्ट होत जातं आणि शुगर कलेक्ट ज्यावेळेला होतं त्याला परत न्यूट्रलाइज करण्यासाठी आणि परत इन्शुलिन रक्तात येतं. आणि ह्या दोन्हीमुळं आपल्याला शरीरावरती पाहिजे तो इफेक्ट मिळत नाही आणि आपलं माइंड आणि बॉडी हे कन्फ्युज स्टेटमध्ये राहते. आणि ज्यावेळेला कन्फ्युज स्टेटमध्ये राहतं आपल्या बॉडीवरती पाहिजे तसं काम होत नाही आणि यावेळेला इन्शुलिन रेझिस्टन्सवरती काम होत नाही, त्यावेळेला आपलं कुठलीच क्रिया आपलं प्रॉपर होण्यामध्ये खूप मोठा अडथळा शंभर टक्के हा ठरतोच ठरतो. तर बघ, आपण पचन संस्थेचा सगळ्यात मोठा रोल सगळ्याच गोष्टीमध्ये आहे. आपलं सायन्स काय सांगतं, आपलं कुठलीही गोष्ट असू दे, आपला कुठलाही आजार असू दे, कुठलीही व्याधी असू दे, आपल्या उदरातूनच निर्माण होत असते. आणि ज्यावेळी उदरातून हे निर्माण होत असते, आपल्या पचन संस्थेची जी संस्था आहे ते प्रॉपर कंडिशन मध्ये काम करणं खूप महत्वाचं असतंय. आता हे कसं काम करतंय, आपण भूक लागणं आणि थांब ह्या दोन गोष्टी आपल्या क्रियेमध्ये प्रॉपर अति होणं गरजेचं असते. आता भूक लागले हे कोण सांगतंय, लेप्टिन हॉर्मोन म्हणून आहे, ते आपल्याला सांगतं की बाबा आपल्याला भूक आत्ता लागलेली आहे. आणि ग्रेलिन म्हणून आहे, ते ग्रेलिन काय करतं, आता थांब म्हणून सांगतंय. आणि हे ज्या वेळेला नॉर्मल बॅलन्सवरती दोन्ही काम करतात त्यावेळेला आपल्याला भूक लागल्याची क्रिया नॉर्मल असते त्यावेळेला कळते. ऑर अदरवाईज ग्रेलिन ज्यावेळेला पोट भरल्यानंतर आता थांब रे बाबा, आता तुझं पोट भरले हे सांगण्याची क्रिया आपलं ते लेप्टिन आणि ग्रेलिन हे सांगत असतात. पण ज्यावेळेला झोपेचा अभाव असतो आपली इटिंग टेंडन्सी वाढते आणि ज्यावेळेला इटिंग टेंडन्सी आपलं वाढते त्यावेळेला ह्या दोन्ही ग्रेलिन आणि लेप्टिन ह्या दोन्ही हॉर्मोनचा इम्बॅलन्स होतो आणि खायचं कधी, किती खायचं, कशा पद्धतीनं खायचं हेच आपलं बॅलन्स जातो. त्याच्यामुळे आपल्या भुकेवरती नियंत्रण राहत नाही आणि त्याच्यामुळे परत मागचं जो दोन्ही काम होतं ना, मेटाबॉलिझमवरती आणि आपल्या ग्लुकोज कंट्रोलवरती, इन्शुलिन रेझिस्टन्सवरती, ह्या दोन्ही त्याचे एफेक्ट होतात आणि आपल्या त्याच्यावरती झोपेवरती इफेक्ट होत असतो, कारण तिथं प्रॉपर आपल्याला एनर्जीच राहत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टीवरती काम करत करत ना आपलं सगळ्यात महत्वाचं आपलं रक्ताभिसरण सिस्टीम असतं बरं का.
आता रक्ताभिसरण सिस्टीम संस्था काय करत असते माहिती का? आपल्या शरीराला रिपेअर करायचं काम मोठ्या प्रमाणात आपल्या रक्ताभिसरण सिस्टीम करत असते. आणि हे ज्यावेळेला रक्ताभिसरण सिस्टीम म्हणजे कसं असते, आपला पहिल्यांदा आपलं शरीर जे रिपेअर व्हायला चालू होते ते आपल्या लिव्हरमधनं चालू होत असते. लिव्हर हा आपला पॉवर ऑफ the म्हणजे आपल्या शरीराचं जनरेटर समजलं जातं, जिथनं बॉडीतनं एनर्जी किती करायचं, नको असलेलं कोलेस्ट्रॉल साठवायचं किती आणि आपल्या शरीराला उपयोगमध्ये आणायचं किती, नको असलेलं जे आपलं जे ग्लुकोज आहे ते सगळ्यात मोठं स्टोरेज आहे बरं का आपलं लिव्हर. तिथं स्टोअर किती करायचं, शरीराला वापरायला किती सोडायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं नियंत्रण आपलं लिव्हर करत असते. आणि लिव्हर लिव्हर सगळ्यात महत्वाचं अकरा ते दोन ह्या दरम्यान रिपेअर व्हायला चालू होत असते. आणि त्याला जर का रक्ताभिसरण सिस्टीम मध्ये जर का हे प्रॉपर जर का झालं नाही तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण डिटॉक्सिफिकेशन असू दे, शरीराला परत ताजंतवानं करण्यामध्ये जे आपले जे ताकद लागते ना ते ह्या आपल्या सर्क्युलेटरी सिस्टम म्हणजे रक्ताभिसरण संस्था. आणि पाहिजे त्या गोष्टी पाहिजे त्या वेळेला आपल्या शरीराला जर मिळालं नाही तर आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन प्रॉपर होणार नाही. आणि एकदा शरीरात नको असलेल्या गोष्टी साठलेली जर का कमी झालेत, पाहिजे त्या प्रमाणात आपलं शरीर रिपेअर होणार नाही. आणि हे ज्यावेळेला नियोजन बिघडतं त्याचा परिणाम आपल्या रक्ताभिसरण सिस्टमवरती होता, कारण नसांची जी एक जाडी असते ती जाडी कमी होते आणि आत आपल्याला नको त्या गोष्टी हळूहळू हळू साठायला चालू होतात. आणि त्याच्यामुळे आपल्याला आता अलीकडे हृदयाशी निगडीत, मेंदूशी निगडीत आजारांचं प्रमाण वाढायला लागले. आपण म्हणतो हे झोपेशी कसं काय निगडीत आहे, कारण तिथं डायरेक्ट ते कोलेस्ट्रॉल जे तिथं लिव्हर तयार करतं ना, ते लिव्हर तयार करण्यामध्ये आणि साठवण्याची ही जी त्याची जी क्रिया आहे त्याच्यावरती तिथं एफेक्ट होत असते. कारण लिव्हरच रिपेअर जर झालं नाही, प्रॉपर कोलेस्ट्रॉलचं नियंत्रण राहणार नाही, कारण सत्तर टक्के कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये लिव्हरच तयार करत असते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं हॉर्मोनल रेग्युलेशन. आता समजा एखादी गाडी आहे आपल्याकडे बरं का, ते गाडी ना आपण स्टार्टर मारल्यानंतर त्याचं स्पार्क प्लग चालू होते, इंजिन चालू होते, कूलंट चालू होते, नंतर मग गाड्या चाकं पळायला लागतात. सेम सिस्टीम आपल्या शरीरामध्ये आहे. ज्यावेळेला आपलं शरीर चालतं ना, ह्या सगळ्या गोष्टी हॉर्मोनल इम्बॅलन्स वरती जर असेल तर आपलं शरीर जसं गाडी एकदा स्टार्टर केली की आपल्याला जिथं पाहिजे तिथून आपल्याला जिथं पाहिजे तिथपर्यंत आपल्याला नेत असते. म्हणजे हे जे हॉर्मोन्सचा जो रोल आहे जन्मल्यापासून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आहे. मग जर का हेच जर का आपलं हॉर्मोनल रेग्युलेशन जर का प्रॉपर जर झालं नाही तर आपलं शरीर प्रॉपर राहील का? नाही राहणार. का? ते कारण ह्या पूर्ण हॉर्मोन्स वरतीच आपलं चयापचयाची ताकद असू दे, ग्लुकोजचं रेग्युलेशन असू दे, आपलं पचनक्रियेची संस्था असू दे, प्रजनन संस्था असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यावरती आपल्या हॉर्मोन्सवरती रिलेटेड आहेत. म्हणून बघा अलीकडे थायरॉइड असू, डायबिटीस असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये यायला लागल्या, कारण हॉर्मोनल रेग्युलेशन हे डिस्टर्बन्स असेल तर झोपेवरती त्याचं शंभर टक्के इम्पॅक्ट होत असते. त्याच्यानंतर स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी उपयोग होतो, परफॉर्मन्ससाठी उपयोग होतो, आपलं शारीरिक मानसिक ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपलं शंभर टक्के होते. तर आपण जर का ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण काम करायला लागलो तर आपण एक फक्त सात ते आठ टिप्स आहेत, त्या टिप्सवरती आपण जर का काम केलं की आपलं झोप व्यवस्थित होऊ शकतं. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपलं स्लीप शेड्यूल प्रॉपर करणं, फिजिकल ऍक्टिव्हिटी काही ना काहीतरी असणं गरजेचं आहे. ते झोपेच्या आधी किती आधी करायचं हे आपण आपल्या कोचकडनं ते सगळी माहिती घ्या. मॅनेज स्ट्रेस, स्ट्रेस लेवल कसं मॅनेज करते त्याच्यासाठी योग निद्रा आहे, सकस संतुलित आहार आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण काम करू शकतो. डे टाइम नॅप्स थोडंसं घेणं आवश्यक आहे, पण ते कसं घ्यायचं ते आपल्या कोचला विचारून घेऊन घ्या. परत एन्व्हायरमेंट, मग असे म्हटलं आपल्या सभोवतालचं जे आपलं लाईट आहे, नॉईस आहे, या सगळ्या गोष्टी, टेम्परेचर, ह्याच्यावरती पण खूप काम करणं गरजेचं आहे. स्टिम्युलंट्स आणि आपलं प्रोफेशनल जे लाईफ आहे त्याच्यामध्ये कसं इम्प्रोव्हायझेशन करायचं हे आपण ठरवायला पाहिजे. आणि काल जे सांगितलं ना sleep enhance, sleep enhance hundred percent आपल्याला मदत करू शकते. आणि स्लीप एनहान्समध्ये कमीत कमी आवर्समध्ये जर का क्वालिटी स्लीप कसं घ्यायचं, आपल्या स्लीप एनहान्स त्याला मदत करते, प्रोव्हाइडेड आपण बेसिक न्यूट्रिशन घेत असू तर. स्लीप एनहान्स हे कुठलेही औषध नसून ते आपल्याला सपोर्ट करण्यासाठी, आपल्याला झोपेची क्वालिटी वाढवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. त्यासाठी बेसिक पण, आता बेसिक म्हणजे काय, आपण आपल्या आपल्या कोचकडनं त्याची सगळी माहिती घ्या आणि आपण झोपेच्या क्वालिटीवरती आपण ज्यावेळेला आपण काम करू, आपल्या सगळे हेल्थ रिझल्ट आपल्याला अचीव्ह व्हायला खूप खूप सोपं जाणार आहे. Thank you ताई.